मौजे कोपर्डा येथील विविध विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार श्री रावसाहेब पाटील दानवे, माजी केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार. उद्घाटक आमदार श्री संतोष पाटील दानवे, आमदार नारायण कुचे, आमदार बदनापूर विधानसभा, श्री गणेश बापू फुके, जिल्हा परिषद सदस्य जालना, सौ आशाताई मुकेश पा पांडे, जिल्हा परिषद सदस्या जालना, डॉक्टर चंद्रकांत पा साबळे, जिल्हा परिषद सदस्य जालना, श्री गणेश पा ठाले, भाजपा तालुकाध्यक्ष भोकरदन, श्री उत्तमराव पा शिंदे, उपवाईस चेअरमन, खरेदी विक्री संघ भोकरदन, माननीय श्री मुकेश पा पांडे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, श्री सुधाकर पा दानवे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, विनीत सरपंच गणेश पाटील पाबळे, ग्रामसेवक व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य तसेच समस्त गावकरी मंडळी कोपर्डा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज विद्या व क्रीडा संकुल, कोपर्डा नवे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.